श्रीगोंद्याचे सुपुत्र आमदार अमित गोरखे यांची महाराष्ट्र विधानपरिषदेच्या आमदारपदी निवड झाला असल्याने त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तालुक्याच्या वतीने सत्कार कार्यक्रम तीन ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता अमित गोरखे यांच्या गावी लोणी व्यंकनाथ येथील जिजाई मंगल कार्यालयामध्ये संपन्न होणार असून या कौतुक सोहळ्यास सर्व नागरिकांनी हजर राहावे असं आवाहन संतोष गोरखे यांनी केलं आहे.
श्रीगोंदा तालुक्यातील लोणी गावचे सुपुत्र माननीय अमितजी गोरखे यांची महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या आमदारपदी निवड झाली. त्याबद्दल श्रीगोंदा तालुक्याच्या व लोणी व्यंकनाथ ग्रामस्थांच्या वतीने येत्या तीन ऑगस्ट रोजी लोणी व्यंकनाथ जिजाई लॉ जिजाई मंगल कार्यालय या ठिकाणी भव्य सत्कार समारंभाचे आयोजन केलेले आहे. तरी तमाम नागरिकांना आणि श्रीगोंदा तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना मी विनंती करतो की येत्या तीन तारखेला लोणी व्यंकनाथ या ठिकाणी येऊन आम आपल्या लाडक्या आमदाराच्या कौतुक सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे.